आज दवाखान्यात राजारामाचा जावई भेटला, जावई. त्यांना मी ओळखला नाही. एवढी दाढी वाढवली बोकडा हरी, माझ्याकडे नुसता तोंडाकडं बघी. मग शेवटी मीच विचारलं आहे, राजारामाचे जावई ना? तर हो. म्हटलं का आलेलं? तर पाय एवढा झाला. म्हटलं कशा? तर काटा म्हणून तुपला काटा, पाय एवढा झालेला आहे. आणि त्या त्याला त्याला पिलेच बेशीस डायबिटीस काय फॅबिटीस, एकात एक सगळी हँग. मी त्याला ओळखला नाही. अगं पार्वती, ये या गोळ्या गोळ्या कशा खायचा? ही दोन्ही पाकिटा सारखी दिसतात, त्यातली एक घेऊ ना, मग आटा घेऊ काय? हे बघ पाणी आणला, आटा घेऊ काय ह्याच्यातली? मग ही कधी रात्री? बर, मग हे ठेवला. आणि हे बघ, ह एक द्यायला नाही, ह्याच्यावर काहीतरी खुना कर म्हणजे मला समजेल. जल्ला अन्न कमी खाता पण ह्या गोळ्यावर जगताय. एवढी सरकारी नोकरी केली पण कधी नाकातनं माझ्या पाणी नाही, डॉक्टर हात हवा ना. ना आता राजीनामा द्यायला ना गोळ्या चालू झाल्या. ही परत फेड नव्हे सरकारला, परत फेड नव्हे. इकडनं पैसा घेतला आणि आता घालताय दुकानावर मेडिकलला. जलनं जगणं ते एकदा न्याला नसता ना म्हणजे हे कायमच्या गोळ्या तरी मिळ झा झा बंद झाल्या असत्या. त्या गोळ्यावर जगायच्या का? गोळ्यावर जगायच्या? माणूस म्हणून जगायला आला, या गोळ्या खाऊन जगू काय? जगणं झाला कंटाळा आला. तेव्हा कधी आजारपण नाही मी बघितला, कधी डॉक्टर नाही बघितला. आता ज्यांना हट्ट दुखता तिथं दुखता, त्यात जर डॉक्टरने पत्राची सांगितला नाही, मी आता नाही करायचं नंतर करायचं, आता खायच्या नंतर करायच्या खायच्या, त्याला माझ्या ध्यानात राहत आहे काय? बाकी काय खाण्यापिण्याचं सगळं अगदी काय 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 सांगितलं नाही. सात वाजता सकाळी खायचं आहे, नाश्त्यानंतर ही गोळी घ्यायची, रात्रीचं पण जेवण सात सातच्या दरम्यानच. हां, आता हे तीन तेरा वाजतात ना, त्याच्या आधी स्वयंपाक कर.
वैतो आला वैतो. पाण्यात ग, पाण्यात काय पडलं? ए जरा माझ पाणी बदल. ए गोळी खायच्या ना आता, दुस तर दुसऱ्या पाकिटातली घेता. पाण्यात काहीतरी कचरा आहे, धर पाणी बरोबर. चारची गाडी आली का काय? गाडीचा आवाज येतो का? म्हणजे ह्याचं घर बांधतात आहे ना, त्याच्या फाडी बिडी आली असेल. घर कसलं बांधलं नाही, काय करतील, बांधतील नाही ते काय. घरात तीन तीन माणसं कमावणारे आहेत, बांधतील नाही तर काय. असू दे, आपल्या आपल्या कष्टान बांधतात आहे.
आम्ही गॅदरिंगमध्ये पार्टिसिपेट
आज तारीख तारीख किती आहे?
काय म्हणजे बघायचं.
मग आज शुक्रवार ना, चौदा तारीख. हो चौदा तारीख. बावीस तारखेला बोलवलं ना, बावीस तारखेला. गोल्या म्हणाला सपू दे, बावीस तारखेला एकदा फेरी मारून जा. म्हटलं येता. आधी म्हणा बरं वाटत.